मित्रांनो, फक्त 5,000 रुपयात व्हर्नासारख्या गाडीचा कार इन्शुरन्स. पण खरंच 5,000 रुपयात car insurance मिळतो का? कार इन्शुरन्स योग्य प्रकारे निवडायचा कसा, या गोष्टीवर शॉर्टमध्ये व्हिडिओ सांगतोय मित्रांनो. हा जर व्हिडिओ पाहिला तर तुमच्या गाडीचा क्लेम कधीच रिजेक्ट होणार नाही आहे. तर कोणतीही गाडी असो, 5 लाखाची असो किंवा 5 करोडची गाडी असो, कार इन्शुरन्स तुमच्याकडे असलाच पाहिजे. बरेच वेळा असं पाहिलं गेले, कार इन्शुरन्समध्ये काही अशा गोष्टी असतात ना, त्याला म्हणतात हिडन ॲड ऑन कवर्स किंवा हिडन टर्म्स अँड कंडिशन्स, ज्याच्यामुळे तुमच्या गाडीचा क्लेम आहे, ओके, तो रिजेक्ट आहेत ना इन्शुरन्स कंपनीज करतात. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ शांतपणे पहा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे पैसे वाचतील. 2 रुपये वाचवण्यासाठी आपण 10 रुपयाचा लॉस करतो, म्हणजेच लाखाचे 12,000 कसं करतो ना, ते तुम्हाला बरेच वेळा अनुभव आला असेल किंवा मित्रांच्या केसेसवरून सुद्धा अनुभव आला असेल. हा व्हिडिओ बघा, उद्या तुमचे होणारा जो नुकसान आहे ना, त्याच्यापासून तुम्हाला वाचवणार आहे मित्रांनो. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सगळ्यात प्रथम कार इन्शुरन्स म्हणजे काय किंवा बाईक इन्शुरन्स म्हणजे बेसिकली व्हेकल किंवा मोटर इन्शुरन्स म्हणजे काय असतं. हे एक प्रकारचं मित्रांनो ॲग्रीमेंट आहे तुमच्यामध्ये आणि इन्शुरन्स कंपनीच्यामध्ये, ज्याच्याद्वारे कुठल्याही प्रकारचा जो खर्च होतो ॲक्सिडेंटल, तो जो खर्च आहे ना, ते इन्शुरन्स कंपनी उचलते. इन्शुरन्सचा मेजर बेनिफिट काय असतो मित्रांनो? याचा मेजर बेनिफिट हा आहे की तुमची फायनान्शियल सिच्युएशन कितीही खराब असू द्या, इन्शुरन्स कंपनी पूर्ण खर्च उचलणार आहे, म्हणजेच तुम्हाला कुठलंही आर्थिक नुकसान होणार नाही आहे. इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये दोन असतात, एक फर्स्ट पार्टी किंवा त्याला म्हणतो आपण कॉम्प्रेहेन्सिव्ह कार इन्शुरन्स, त्याचसोबत दुसरा असतो तो third party car insurance. Motor vehicle ॲक्टनुसार हा थर्ड पार्टी जो इन्शुरन्स आहे तो मॅन्डेटरी आहे, ज्याच्यामध्ये तुमच्याकडून जर कोणाच्या गाडीचं नुकसान झालं, कोणाला इजा झाली, त्याचा जो खर्च आहे ना तो इन्शुरन्स कंपनी उचलते. थर्ड पार्टी इन्शुरन्स हा असलाच पाहिजे, नसेल तर तुम्हाला फाईन किंवा दंडनीय ज्या गोष्टी आहेत त्या होतात, पोलीस फाईन मारू शकतात. थर्ड पार्टी इन्शुरन्स कंपल्सरी. आता याच्यामध्ये येतो कॉम्प्रेहेन्सिव्ह. जेव्हा कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्सची गोष्ट करायला झालं होतं, त्याच्यामध्ये तुमच्या गाडीवर जो काही ॲक्सिडेंटल डॅमेजचा जो खर्च होणार आहे त्याचा पूर्ण खर्च हा कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये हा सेटल केला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला थर्ड पार्टीसुद्धा इन्शुरन्स हा ॲड ऑन मिळतच असतो, म्हणजे बाय डिफॉल्टच येतो. आता कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये काय काय होणार? गाडीला आग लागली, गाडी डॅमेज झाली, गाडी फ्लडमध्ये गेली, ओके, अशा केसेसमध्ये तुम्हाला कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्सचा फायदा होतो. सर्वांना माहिती आहे मित्रांनो, झिरो डेप. सगळे म्हणतात अरे झिरो डेप कव्हर पाहिजे, झिरो डेप म्हणजे सगळं कव्हर होतं. तर zero depreciation म्हणजे बेसिकली काय असतं मित्रांनो, जशी गाडीचं डेप्रिसिएशन पकडलं जातं, बरोबर, म्हणजे तुम्ही शोरूमच्या बाहेर गाडी काढली तर तुमची जी गाडी आहे मित्रांनो, त्याचे जे बाहेर आल्यानंतर 10 लाखाला जरी घेतली असेल, दुसऱ्या मिनिटाला तुम्ही विकायला गेला तर त्या गाडीची किंमत तुम्हाला 8 लाख रुपयेच भेटणार. तसंच डेप्रिसिएशन असतं. म्हणजे तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे तर त्या पार्टचं डेप्रिसिएशन पकडलं जातं. जो काही हिशोब आहे वर्षभराच्या हिशोबानेच लावला जातो आणि डेप्रिसिएशन पकडून तुम्हाला इन्शुरन्सचा क्लेम सेटल केला जातो. Let's example, गाडीची पाठीमागची बाजू रिपेअर करायचा खर्च आला 50 ते 60 हजार रुपये आणि तुमच्याकडे फक्त फक्त आणि फक्त मित्रांनो कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स आहे आणि झिरो डेप नाही आहे, तर तुम्हाला जो डेप्रिसिएशन आहे तो कट केला जातो. म्हणजे एक 35 ते 40 हजार रुपये तुम्हाला त्याचे मिळतात. वरचे जे 15,000 रुपये ते खिशातनं भरावे लागतात. इथेच zero depreciation काम करतो मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं पार्टवर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं ॲक्सिडेंटलच्या केसमधील पार्टवरचं डिप्रिसिएशन पकडलं जाणार नाही जर तुमच्याकडे zero depreciation हा ॲड ऑन कवर आहे. मित्रांनो, जोपर्यंत कंपनी तुम्हाला झिरो डेप ऑफर करते ना, तोपर्यंत घेत चला. आता काही कंपन्या 10 वर्षांपर्यंत सुद्धा देतात, जसं रॉयल सुंदरम. आता मी अजून एक सांगतो, दर महिन्याला, दरवर्षी इन्शुरन्स कंपनी आपले टर्म्स अँड कंडिशन चेंज करते. म्हणजे काही कंपनी वेळेस 5 वर्ष देते, कधी कधी त्यांचे रूल चेंज करून ते 10 वर्षसुद्धा प्रोव्हाइड करतात, कधी ते 10 वर्षाचे 5 वर्षसुद्धा येतात. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही इन्शुरन्स रिन्यू कराल किंवा नवीन घ्यायला जाल, त्यावेळेस लक्षात ठेवा, जी कंपनी तुम्हाला ऑफर करेल तिचाच इन्शुरन्स तुम्ही काढला पाहिजे. मित्रांनो, याच्यामध्ये अजून एक सेक्शन आहे, तो IDV, insurance declared value. बरेच लोक म्हणतात, नाही, मला 5 लाखाची IDV पाहिजे, मला 10 लाखाची IDV पाहिजे. एक लक्षात ठेवा, IDV आहे ना दरवर्षी 5 ते 10 टक्क्यानं कमी होत राहते एक शोरूमच्या. IDV म्हणजे काय? ही एक प्रकारची इन्शुअर्ड डिक्लेअर्ड व्हॅल्यू, म्हणजेच तुमच्या गाडीचं करंट मार्केट व्हॅल्यू ही इन्शुरन्स कंपनी तयार करते किंवा इन्शुरन्स कंपनी ठरवते, ती तुम्हाला ऑफर करते. आता बरेच वेळा असं पाहिलं आहे की इन्शुरन्स कंपनी IDV कमी दाखवतात, ठीक आहे, प्रीमियम कमी करण्यासाठी. पण लक्षात राहू द्या मित्रांनो, IDV आहे ना मोस्टली, ओके, तो प्रीमियम कमी करण्यासाठी केला गेलेला जो IDV आहे तो. पण तुमच्या गाडीची एक शोरूम प्राईस आहे 8 लाख रुपये, तर जो नेक्स्ट इयर जो तुमचा प्रीमियम येणार आहे, ओके, IDV येणार आहे, ती 10%, 20%, 30%, 40%, 50% अशा हिशोबानेच कमी होत राहतं डेप्रिसिएशन IDVचं. तर जर नवीन गाडी घेताय तर त्याच्यावर 95% तुम्हाला IDV मिळते. म्हणजे 10 लाख रुपये एक शोरूमची गाडी आहे तर 9,50,000 रुपये तुमच्या गाडीची IDV ठरणार आहे as per IRDAI, Insurance Regulatory Agency of India. Okay, हे लक्षात राहू द्या. तर IDV ही नेहमी जास्त असली पाहिजे जर फक्त तुमच्याकडे zero depreciation हा कवर आहे. मित्रांनो, IDV ही या रूलच्या अगेन्स्ट, म्हणजे 10, 20, 30%, 40%च्या डेप्रिसिएशनच्या पेक्षाही तुम्ही जास्त ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रीमियम भरावा लागतो. हे तुमच्यासुद्धा हातात आहे. इन्शुरन्स कंपनी तुम्हाला minimum to maximum IDV offer करतात. योग्य IDV निवडणं तुमचं काम आहे.
शेवटी मी तुम्हाला सांगतो की IDV ही कशी घ्यावी. या केसमध्ये जर झिरो फक्त फक्त आणि फक्त zero dep add on cover आहे, तर मॅक्झिमम IDV तुमच्या गाडीसाठी निवडा. म्हणजे जर गाडी टोटल लॉसमध्ये गेली तर तुम्हाला मॅक्झिमम IDV, म्हणजे जास्तीत जास्त पैसे तुम्हाला तुमच्या गाडीचे मिळणार आहेत. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट काय आहे मित्रांनो? इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर. म्हणजे बऱ्याच लोकांना काय वाटतं, यार, zero depreciation घेतलं आहे मी म्हणजे काम झालं, माझी गाडी 100% सिक्युअर झाली, असं नाही आहे. त्याच्यामध्ये बरेच लूपहोल्स आहेत, हिडन टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्याच्यामुळे तुमचा लॉस होऊ शकतो मित्रांनो. आता सगळ्यात पहिल्यांदा जो इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर येतो झिरो डेप्रिसिएशनसोबत, जो कंबाईन करावाच लागतो किंवा केलाच पाहिजे मी असं म्हणेन, तो आहे कन्झ्युमेबल्स. ठीक आहे. म्हणजे एक प्रकारचं काय आहे, nut bolts, greasing, oil change, coolant change करत असेल, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला नटबोल्ट लावायचे असतील, क्लिप्स लावायचे असतील, तर ते जे गोष्टी आहेत ना, ते कन्झ्युमेबलमध्ये मोडतात. बरेच वेळा होतं काय, पुढचा जर सपोज बंपर आहे तो फाटलेला आहे, ओके, पूर्ण डॅमेज झाला आहे, त्याच्या ज्या क्लिप्स आहेत ना, ते कन्झ्युमेबलमध्ये. नुसता झिरो डेप आहे, अहो, ते कन्झ्युमेबलचे सुद्धा तुम्हाला पैसे मग पे करावे लागतात. एक 2000 रुपये, 3000 रुपये त्यांच्या हिशोबाने ते ॲज पर जे पार्टचे पार्ट असतात ते चार्ज करतात आणि क्लेम असेल तर जास्त चार्ज करतात. त्यामुळे कन्झ्युमेबल्स घ्या. हार्डली 200, 300, 400, 500 रुपयांपर्यंत हा ॲड ऑन कवर अवेलेबल आहे. त्यामुळे झिरो डेप प्लस कन्झ्युमेबल हा ॲड ऑन कवर असला पाहिजे. नेक्स्ट येतो इम्पॉर्टंट मित्रांनो, तो म्हणजे मला असं पर्सनली वाटतं की return to invoice. Return to invoice हा असा इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर आहे ना, तो तुमच्या गाडीचा एक प्रकारचा लाईफ इन्शुरन्स आहे मी असं म्हणेन. म्हणजे let's example, तुमची गाडी टोटल लॉसमध्ये गेली. कशामुळे? गाडी पाण्यात बुडाली. आता पाण्यात बुडाल्यानंतर गाडी तुम्ही रिपेअर करायला चाललाय. अहो, जेव्हा तुम्ही रिपेअर कराल ना, त्या गाडीचा रिपेअर खर्च आहे ना, कंपनी तुमची एवढी दाखवते की जेवढी तुम्ही गाडी घेतलेली नाही आहे. म्हणजे एक प्रकारचा गाडी टोटल लॉस गेली. आता टोटल लॉस कसं म्हणायचं मित्रांनो? जेव्हा तुमची IDVच्या 75%पेक्षा जास्त जर खर्च असेल तर त्या गाडीला टोटल लॉसमध्ये इन्शुरन्स कंपनी डिक्लेअर करते. आता सोबत आपली ही वर्ण आहे, ठीक आहे. या गाडीची IDV आत्ता माझ्या इन्शुरन्समध्ये आहे 12 लाख रुपये आणि ही पाण्यात बुडली किंवा गाडी जळाले किंवा ॲक्सिडेंट झाला आहे, त्या केसमध्ये जर गाडीचा इन्शुरन्स जर खर्च येत असेल रिपेअर करायचा 11 लाखापेक्षा वर, म्हणजे 75% पकडा तुम्ही, पण नियर अबाउट 8 लाखाच्या आसपास, 8 लाखाच्या वर गेला तर तो आहे ना टोटल लॉसमध्ये पकडलं जाणार मित्रांनो. मग अशा केसमध्ये जर माझ्याकडे फक्त IDV असती 12 लाख रुपये, बरोबर, तर मला किती रुपये भेटणार? 12 लाख रुपये. पण मी गाडी कितीला घेतली ही? 17 लाखाला. म्हणजे माझे 5 लाख रुपये लॉस झाला. रिटर्न टू इनवॉइस इथंच काम करतो. काय काम करतो? तुम्हाला तुमच्या गाडीची करंट इनवॉइस प्राईस देतो किंवा तुमच्याकडे जे इनवॉइस आहे, तुम्ही ज्या किमतीला गाडी घेतली ते पूर्ण पैसे देतो. म्हणून रिटर्न टू इनवॉइस हा एक प्रकारचा लाईफ इन्शुरन्स आहे तुमच्या गाडीचा, जो तुम्हाला पूर्ण किंमत वसूल करून देणार आहे. त्यामुळं हा घ्या. महाग आहे थोडा, 1000, 2000, 3000 रुपयांपर्यंत असतो, पण मित्रांनो, हा घ्यायला विसरू नका. अजून इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर कुठला? Engine protection.
बऱ्याच वेळा काय होतं, गाडी पाण्यात जाते, ओके, आणि आपल्या लोकांना नॉलेज नसतं. गाडी पाण्यात गेली, माहिती आहे तुमच्याकडे झिरो डेप आहे, पण तुम्ही इंजिन चालू करायचा प्रयत्न केला, त्या केसमध्ये जर इंजिन सीज झालं, रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. <laughs> तुम्ही इंजिन चालू केले आणि because of तुमच्या चालू करण्यामुळे इंजिन गाडीचं बंद झालेलं आहे, पाणी गेलेलं आहे, क्रँकशाफ्ट असेल, पिस्टन असेल किंवा इंजिन फेलियर असेल झालेलं असेल, पैसे खिशातनं द्यावे लागणार तुम्हाला. कुठल्याही प्रकारचा तिथे पैसे मिळणार नाहीत रिपेअरचे, फक्त जर झिरो डेप कन्झ्युमेबल हा ॲड ऑन कव्हर असेल. पण तुमच्याकडे इंजिन प्रोटेक्शन हा ॲड ऑन कव्हर असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. गाडी चालू करा, काय करा, रिपेअरचा खर्च तुम्हाला मिळणारच आहे. इंजिन प्रोटेक्शन इथेच काम करतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट ॲड ऑन cover आहे मित्रांनो, मला असं वाटतं की असला पाहिजे, तो आहे मित्रांनो RSA, road side assistance. तर मित्रांनो, बरेच वेळा असं पाहिलं गेलं आहे की कंपनीचा RSA कधी कधी काम करत नाही. मग जेव्हा गाडी ॲक्सिडेंटल डॅमेज होतो तेव्हा जर तुम्ही आहे ना RSA तुमच्या इन्शुरन्सचा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही त्या रोड साईड असिस्टन्सची हेल्प घेऊ शकता गाडी टो करण्यासाठी. त्यामुळे तो घ्या. मोस्टली RSA जो असतो तो 3 वर्ष कंपनीचा जो असतो ना मित्रांनो, घे. मित्रांनो, कोणत्या केसेसमध्ये इन्शुरन्स क्लेम आहे तो रिजेक्ट होऊ शकतो? आता मी तुम्हाला हे खूप इम्पॉर्टंट कारणं सांगणार आहे. बऱ्याच लोकांचे जे क्वेश्चन्स असतात ना, त्यांचे जे उत्तरं आहेत, प्रश्नांची उत्तरं आहेत ना, तर या सेक्शनमध्ये कंप्लीट होऊन जातील. नंबर 1, ड्रायव्हिंग लायसन्स नसणं. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाही आहे तर क्लेम हा रिजेक्ट होईल. सस्पेंडेड असेल, काही पद्धत असो, एक्सपायर्ड असो, लायसन्स नाही, खतम, इन्शुरन्स क्लेम रुपयाचा पण मिळणार नाही. दुसरं, जरी लर्निंग लायसन्स असेल आणि को पॅसेंजर किंवा को ड्रायव्हरकडे जर लायसन्स नसेल, त्या केसमध्ये सुद्धा इन्शुरन्स क्लेम मित्रांनो रिजेक्ट होऊ शकतो. कंपनी रुपया पण देणार नाही आहे. Number 2, drink and drive. दारू पिऊन गाडी चालवत आहे, रुपयासुद्धा मिळणार नाही. नंबर 3, पॅसेंजर व्हेकल, जी प्रायव्हेट गाडीचा यूज तुम्ही करताय कमर्शियल पर्पजसाठी, त्या केसमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. नेक्स्ट टाईम मित्रांनो, पॉलिसी एक्सपायर झालेली असेल. जेव्हा तुम्ही इन्शुरन्स क्लेम करता त्यावेळेस जर तुमची पॉलिसी एक्सपायर, म्हणजे इन्सिडेंट असतो ना, let's example गाडीचा इन्शुरन्स 23 तारखेला संपतो आहे आणि तुमच्या गाडी इन्सिडेंट झालेला आहे 24 तारखेला आणि 24 तारखेचा रिपोर्ट तुम्ही केलेला आहे, त्या केसमध्ये सुद्धा पॉलिसी तुमची जी आहे ती एक्सपायर्ड मानली जाते आणि तुम्हाला रुपया मिळत नाही, क्लेम हा रिजेक्ट होतो. नेक्स्ट टाईम मित्रांनो, मॉडिफिकेशन. तुम्ही जर गाडीमध्ये मॉडिफिकेशन केलं असेल आणि ते जर कंपनीला सांगितलं नसेल किंवा कंपनीने जर ते ॲक्सेप्ट केलं नसेल तर अशा केसमध्ये सुद्धा तो जो क्लेम आहे तो रिजेक्ट हा मित्रांनो केला जातो. त्यामुळं जर मॉडिफिकेशन करताय, जसं मगाशी मी केस सांगितलं, एक सीट वाढवली, ती तुम्ही कंपनीला इन्फॉर्म करा, ते ॲक्सेप्ट करतात का नाही चेक करा. जर एन्डॉर्समेंट सक्सेसफुल झालं तर तुम्हाला पॉलिसी ही जो क्लेम आहे तो मिळणार नाही, तर क्लेम हा रिजेक्ट होईल. नेक्स्ट टाईम मित्रांनो, चुकीची माहिती देणं. ठीक आहे, बरेच वेळा काय पाहिलं जातं माहिती आहे का, म्हणजे let's example, तुमचं झालं आहे ठाण्यामध्ये ॲक्सिडेंट, तुम्ही सांगताय झाला आहे पुण्यामध्ये, आणि ते जर त्यांच्या तपासामध्ये, इन्व्हेस्टिगेशनमध्ये फाइंड आउट झालं की हा ॲक्सिडेंट दुसऱ्या ठिकाणी झाला होता, त्या केसमध्ये तुम्हाला रुपयासुद्धा मिळणार नाही आहे. म्हणजे चुकीची माहिती. ॲक्सिडेंट होण्याची जी कारण आहे, सपोज तुम्ही पाठीमागून ठोकले, तुम्ही सांगता राईट साईडने ठोकले, त्या केसमध्ये सुद्धा तुमचा आहे ना क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती असेल त्या केसमध्ये क्लेम रिजेक्ट होईल. नेक्स्ट टाईम मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट क्लेम किंवा इन्सिडंट आहे, ओके, जो ॲक्सिडेंट आहे तो बिफोर टाईम रिपोर्ट न करणं. बरेच वेळा असं पाहिलं झालं आहे, ॲक्सिडेंट होतो आणि लोक महिनाभर गाडीवर आहे ना क्लेम हे रजिस्टर्ड करत नाहीत, ओके, किंवा इन्शुरन्स घेत नाहीत. मग काय होतं ना, त्यांना समजतं की बाबा हा खूप लेट केलेला क्लेम आहे. म्हणजे बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन आहे, 48 तासाच्या आतमध्ये, 5 दिवसाच्या आतमध्ये, 7 दिवसाच्या आतमध्ये हा क्लेम आहे, ॲक्सिडेंट आहे, इन्सिडेंट आहे, तो रिपोर्ट करावा लागतो. पण हे लक्षात राहू द्या मित्रांनो, प्रत्येकाच्या टर्म्स अँड कंडिशन ह्या वेगळ्या असतात, त्यामुळे तुम्हाला त्या जाणून माहिती करून घ्यायची की हा त्याचा क्लेम किती दिवसाच्या आतमध्ये रिपोर्ट करायचे हे समजून घ्या. ते जर नाही समजलं तर त्या केसमध्ये सुद्धा तुमचा क्लेम रिजेक्ट होईल. म्हणजे लवकरात लवकर हा क्लेम रजिस्टर्ड करायला पाहिजे. नेक्स्ट टाईम मित्रांनो, युज्ड गाडी घेतले आणि तुम्ही जो ओनरशिप आहे ते चेंज नाही केली तुमच्या नावावर, ओके, त्या केसमध्ये सुद्धा तुमचा क्लेम रिजेक्ट होईल. आत्ताच असा एक इन्सिडेंट झाला, मला एक केस आली, मला रिपोर्ट केलं गेलं की सर माझा क्लेम हे होत नाही आहे, कारण मी युज्ड गाडी घेतली आणि अजूनही इन्शुरन्स जुन्या ओनरच्या नावावर आहे. कसं पॉसिबल आहे मित्रांनो? गाडी तुमच्या नावावर आहे आणि इन्शुरन्स जुन्या नावावर आहे, मग या केसमध्ये नाही भेटणार. अशा केसमध्ये खूप मोठा लॉस होतो. म्हणजे ज्या वेळेस तुमची RC तयार होते किंवा सायमल्टेनियसली तुम्ही आहे ना तुमचा इन्शुरन्स आहे ना अपडेट करा, म्हणजे तुमचं नाव त्या इन्शुरन्सवर करा, एन्डोर्समेंट करा, म्हणजे तुम्हाला क्लेम मिळेल मित्रांनो. अजून एक इम्पॉर्टंट काय आहे, जर तुमच्या गाडीचा जो गाडीवर कुठल्याही प्रकारचं जर तांबरा जाणवला, ठीक आहे, म्हणजे काय होतं, तांबरा लागला म्हणजे गाडी खूप वेळ झालं की उभे आहे, पाणी लागलेलं आहे आणि खूप जुनं आहे, रस्टिंग पकडलेलं आहे. यांना समजतं की झाला इन्सिडेंट खूप जुना आणि तुम्हीही क्लेम करताय आत्ता, अशा केसमध्ये सुद्धा तुमचा इन्शुरन्स क्लेम आहे तो रिजेक्ट होणार आहे मित्रांनो, बरोबर. एवढी कारणं आहेत, उलट उलट दिशेने जात आहे, तुम्ही मोटर व्हेकल ॲक्टचे जे रूल आहे ते ब्रेक करताय आणि फाइंड आउट झाले की त्यामुळे तुम्हाला क्लेम करावं लागते, अशा केसमध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपनी क्लेम हा रिजेक्ट करू शकते मित्रांनो, बरोबर. किंवा असं समजा की गाडीचा जो ओनर आहे तो वेगळा आहे, नाव वेगळं आहे, किंवा गाडीच्या इन्शुरन्समध्ये मित्रांनो नंबर चुकलेला आहे, किंवा त्याच्यामध्ये विन नंबर चुकीचा आहे, इंजिन नंबर चुकीचा आहे, म्हणजे जी इन्शुरन्सची कॉपी आहे त्याच्यामध्ये A to Z information he accurate असली पाहिजे. थोडीफार चुकी असेल तर लगेच करेक्ट करून घ्या, नाहीतर ते सुद्धा तुम्हाला एन्डोर्समेंट करावं लागेल, नाहीतर क्लेम हा रिजेक्ट होईल. आता एवढी कारणं आहेत मित्रांनो, ही मी तुम्हाला सगळे सांगितलेली आहेत कारणं, याच्यापैकीच काहीतरी कारणं असतात ज्याच्यामुळे इन्शुरन्स कंपनी क्लेम हा रिजेक्ट करत असं मित्रांनो. मी सगळं व्यवस्थित सांगितलं आहे, काही राहिलं असेल अजूनही खाली विचारा. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट काय आहे, इन्शुरन्स कंपनी निवडायची कशी, खूप मोठा प्रश्न आहे हा. बरेच लोक म्हणतात ही कंपनी चांगली, ती कंपनी चांगली. प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो, हे लक्षात राहू द्या. पण मी असं तुम्हाला सांगेन की जी आपली बॉडी आहे, जी इन्शुरन्स रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे ना आपल्या इंडियाची, म्हणजे IRDAI, ही जी बॉडी आहे त्यांच्याकडे क्लेम सेटलमेंट रेशोचा डेटा असतो. ज्या कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो 90%च्या वर आहे अशी कंपनी तुम्ही बिंदास्त निवडू शकता. ढीगभर इन्शुरन्स कंपनी आहेत, कुठलाही कंपनीचा तुम्ही प्रीमियम इन्शुरन्स कंपनी सिलेक्ट करू शकता, पण त्या लिस्टेड पाहिजेत IRDAच्या अंडर. कोणाकडूनही सिलेक्ट करा, पॉलिसी बाजार, ॲको, प्रायव्हेट इन्शुरन्स एजन्सी, हुंडाय असेल, मारुती असेल, कुठनाकडेही तुम्ही इन्शुरन्स काढू शकता मित्रांनो. एन्श्युअर करा तुम्ही सगळे important add on cover, no hidden terms and condition. बरेच वेळा काय होतं माहिती मित्रांनो, let's example तुम्ही टायर अँड रिम हा ॲड घेतलेला आहे ॲड ऑन कवर, पण त्याच्यामध्ये कॅपिंग टाकले, बरोबर. आता टायर घेताय तुम्ही 8,000 रुपयाचा आणि कॅपिंग टाकले 2,000, तर मग अशा केसमध्ये तुम्हाला कसं मिळणार 8,000 रुपये? 2,000 रुपये मिळणार. सो हे जे कॅपिंग्स आहेत ना ते सुद्धा चेक करा, बरोबर. पर्सनल ॲक्सिडेंट कवर, ओके, हा PA cover आहे तो सुद्धा मॅन्डेटरी असतो. पॅसेंजर कवर आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे 90% वरच्या वर जे क्लेम सेटलमेंट रेशो आहे अशा गोष्टी मित्रांनो तुम्ही चेक करून इन्शुरन्स एजन्सी, इन्शुरन्स कंपनी ती सिलेक्ट करू शकता मित्रांनो. बाकीचे मी सगळे इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर सांगितले ते घ्या. तुम्हाला वाटेल थोडं महाग आहे, पण जेव्हा वेळ येते तेव्हा हेच ॲड ऑन कवर तुमच्या फायदेशीर होतात आणि क्लेम रिजेक्ट होण्यापासून वाचतात मित्रांनो. जे मी important add on cover mention केले ते नसतील तरीसुद्धा तुमचा प्रॉब्लेम होणार. आता याच्यामध्ये काय कवर होत नाही, जसं विअर अँड टिअरचे पार्ट असतात, मेकॅनिकल फेल्युअर असतं मित्रांनो, मेंटेनन्स असतो ना, हे इन्शुरन्स क्लेममध्ये येत नाही. ओके, बरेच लोक मला कमेंट करतात, अरे इंजिनमध्ये चेक लाईट आले आणि त्याच्यामध्ये सपोज क्रँकशॅफ्टचा प्रॉब्लेम आलेला आहे किंवा हेडचं काम करायचे आहे किंवा व्हॅक्यूम पंपचं काम करायचं आहे, अरे इन्शुरन्समध्ये होईल का? होत नाही मित्रांनो, लक्षात राहू द्या. ओके, कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स, विअर टिअर होत नाही. Insurance only for accidental purpose only, accidental accidental, लक्षात राहू द्या मित्रांनो. अजून एक आहे, उंदरांचा कहर खूप आहे. आता मी त्या केसमध्ये एक एक्झाम्पल देतो फक्त. उंदरांमुळं सुद्धा जो काय डॅमेज होतो ते कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये, म्हणजे फर्स्ट पार्टी इन्शुरन्समध्ये हा कवर होतो. तुमच्याकडे झिरो डेप असेल तो सुद्धा कवर होतो. बऱ्याच वेळा हा इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर असतो, तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता कवर होणार आहे का नाही. का म्हणतोय माहिती आहे का, कारण वायर हार्नेस जर काम करायचं गेलं as per the service centre 60,000च्या वर खर्च येतो. याच्यामध्ये एक लक्षात राहू द्या की जर कुठली इंजिन चेक लाईट आली तर स्वतःहून गाडी चालवू नका.
कारण तुम्ही गाडी चालवली आणि जर काय एक्स्ट्रा फेलियर झालं तर ते तुम्हाला खिशातनं पैसे द्यायला लागणार आहेत. तुमच्या कारणामुळं जर गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होत असेल, इन्शुरन्स कंपनी रिजेक्ट करू शकते, हे पण लक्षात राहू द्या. म्हणून झिरो डेप हा ॲड ऑन कवर घ्या, RTI घ्या, इंजिन प्रोटेक्शन घ्या, की प्रोटेक्शन घ्या, RSA घ्या, कन्झ्युमेबल्स असले इम्पॉर्टंट ॲड ऑन कवर घ्या. हे सगळं मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. अजून काय राहिलेलं असं मला वाटत नाही. खूप मोठा व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ जर पाहिला तुम्हाला कुठलंच जे लोक आहेत ना फसवू शकणार नाही आहेत मित्रांनो. अजून काय सांगू तुम्हाला याच्याबद्दल, इन्शुरन्स कंपनीबद्दल? त्याला motor vehicle, motor insurance, vehicle insurance, okay, बोलतात. कार, बाईक हा सेपरेट इन्शुरन्स आहे, पण बाईकसाठी सुद्धा तुम्हाला मी सजेस्ट करेन की झिरो डेप कन्झ्युमेबल घेतच चला. खूप स्वस्त आहे, 2-3 हजार रुपये तुमचं काम होऊन जातं आणि RTI जोपर्यंत मिळतो तोपर्यंत घेत चला मित्रांनो. क्लेम रिजेक्ट होण्यासारखं असं काही नाही, लक्षात राहू द्या. कन्झ्युमेबल्स असेल, VRTRचे जे पार्ट्स आहेत ते कवर होत नाहीत शक्यतो काही, तर त्याची टर्म्स अँड कंडिशन हे करून जाणून घ्या. सो हे काय सगळं होतं इन्शुरन्सबद्दल. तर आता तुम्हाला समजलं असेल की कार इन्शुरन्स जो आहे तो कसा निवडायचा, ओके, आणि कसा घ्यायचा, कधी कुठूनही घ्या. अजून एक तुम्हाला सांगतो, आपण सुद्धा इन्शुरन्स एजन्सी चालवतो. तुम्हाला जर पाहिजे तर माझ्याकडून तुम्ही बाईक, car insurance घेऊ शकता. खाली नंबर दिला आहे, व्हॉट्सॲपवर तुमची पॉलिसी शेअर करा, ओके, लास्टचे डिटेल शेअर करा, तुम्हाला इन्शुरन्स हा काढून देण्यात येईल. जर इन्शुरन्स एक्सपायर असेल तर त्याला इन्स्पेक्शन लागतं आणि इन्स्पेक्शनमध्ये जर कुठला पार्ट डॅमेज असेल तो कवर होत नाही, हे लक्षात राहू द्या. मी क्लिअर करतो तुम्हाला इथे. सो बऱ्याच TC असतात, त्यामुळे इन्शुरन्स एक्सपायर व्हायच्या अगोदरच रिन्यू करा. नवीन गाडी घेताना इन्शुरन्सवर पैसे वाचवा, ओके, 50% पैसे वाचू शकता जर इन्शुरन्स तुम्ही बाहेरून घेतला तर. एवढं सगळं काही इन्फॉर्मेशन सांगितले तुम्हाला की विचार करू नका. तर हा एक शॉर्टमध्ये व्हिडिओ होता, खूप मोठा व्हिडिओ झाला असेल तरी आवर्जून बघा. तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा मित्रांनो फ्रॉड हा होणार नाही आहे. IRDAI listed कंपनीचाच इन्शुरन्स घ्या, ओके, त्याच्याकडून बाकी कुठलाही तुम्ही काळजी करू नका. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता, राहिला असेल क्वेश्चन विचारा. आपल्या इन्स्टा, फेसबुक, यूट्यूबला फॉलो करा, थ्रेड, लिंक्डइन, ओके, एक्सवर सुद्धा आपण आहोत, तिथेसुद्धा फॉलो करा. अशाच युजफुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मिळत राहतील. मी कुठल्याही प्रकारचे मित्रांनो एडिटिंग करत नाही आहे, प्लेन रॉ फुटेज असतं माझं, पण जी मी इन्फॉर्मेशन देतो ती ट्रस्टेड सर्च केलेली असते, माझ्या अनुभवातून बोललेला असतो, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व ॲक्युरेट इन्फॉर्मेशन मिळते. जरी काय राहत असेल तरी मी आहे ना प्रत्येक गोष्टीचा आधार घेऊन तुम्हाला माहिती देतो, त्यामुळं आपल्या चॅनलला फॉलो करा. मी हाय फंडू एडिटिंग करू शकत नाही आहे, एवढा वेळ माझ्याकडे नाही आहे, खरंच सांगतो. सर्व गोष्टीमधून मी मॅक्झिमम ट्राय करतो तुम्हाला चांगला व्हिडिओ घेऊन यायचा. त्यामुळं एक तुम्ही जेन्युन माणूस शोधताय, जेन्युन इन्फॉर्मेशन शोधताय, हा चॅनल तुमच्यासाठी बनला आहे मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.